जय श्रीराम मंडळी, मी प्रणय भगवानजी कामने आपलं हार्दिक स्वागत आहे आपल्या चॅनलवर आणि तुम्ही बघता तर काय म्हणता मंडळी. तर मंडळी, आज आहे गणपती बाप्पाचा जन्मोत्सव आणि आज आपण जात आहोत श्री क्षेत्र adasa Ganesh mandir, जे की सावनेर पासून सात किलोमीटर अंतरावर आहे आणि nagpur पासून चौवेचाळीस ते पंचेचाळीस या अंतरावर आहे. तर चला मंडळी. तर मंडळी, लहानपणीपासून आपण ऐकत आलेलो आहे आणि म्हणत आलेलो आहे आदासाचा गणपती, आदासाचा गणपती, कुठे चालला, आदासाला चाललो. तर मंडळी, तुम्हाला माहिती आहे का श्री क्षेत्र adasa येथील गणपती बाप्पाचे नाव काय आहे? तर माहिती असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर चला हा प्रश्न विचारूया. जय श्रीराम काकाजी. ठीक आहे, तर तुमचे दर्शन झाले?
हो हो.
तर ठीक आहे, तर पहिला प्रश्न विचारतो तुम्हाला, श्री क्षेत्र adasa या येथील गणपती बाप्पाचे नाव काय? जसं वक्रतुंड असते, एकदंत असते, पण गणपती बाप्पाचे नाव आहे, तर ते नाव कोणते?
हां हां. आता आम्ही हां, लक्षात नाही, माहीत आहे पण त्या लक्षात नाही आता.
तुम्हाला माहिती असेल तुम्ही पण सांगा. हां हां, अच्छा अच्छा
आम्ही श्री क्षेत्र adasa असंच म्हणतो आणि येतो.
अच्छा. तर तुम्हाला आम्ही दुसरा प्रश्न विचारतो, तुम्हाला माहिती असलेले गणपती बाप्पाचे कोणते पण पाच नाव सांगा.
आता माझ्याकडे पुष्कळ आहे. श्री गणेशा गणंजय गणपती महागणपती चिंतामणी विधी सुमंगल विजय आशा प्रकाश, पुष्कळ नाव आहे आमच्याकडे.
अरे वा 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 वा, खूप खूप धन्यवाद.
<laughs>
आपल्या पीकेव्ही टीमकडून तुम्हाला नाही का छोटीशी भेट देण्यात येत आहे.
तिथं माझ्या का बोर्डावर नावच नाही लिहिलं. लक्षात आहे ते पण विसरून जातो ना आपण.
हां हां, जय श्रीराम.
जय श्री राम.
तर बोला, आपले नाव सांगून द्या आधी.
मेरा नाम खुशाल है.
अच्छा, तुमचं?
वंश.
अच्छा अच्छा, दर्शन वगैरे झाले?
हाँ, अभी हुआ.
बरं बरं, तर ठीक आहे, तुम्ही सांगा इथले आदासाचे जे गणपती आहे त्यांचे नाव काय?
अं,
जसं एकदंत असते, वक्रतुंड असते, गजानन.
गजानन गजानन महाराज.
ओके, तुम्ही?
वक्रतुंड.
वक्रतुंड. ओके, तर हे चुकीचे उत्तर आहे. ओके, तर तुम्हाला नाही का दुसरा प्रश्न विचारतो, पुन्हा एक चान्स आहे तुमच्याकडे. marathi वर्षामध्ये किती महिने असतात?
बारह.
तुम्ही?
तेरह.
तेरा, बारा तेरा. तुम्ही कन्फर्म आहात? चेहऱ्यावर वाटत नाही आहे कन्फर्म आहे म्हणून, पण तुम्ही कन्फर्म आहात?
हाँ, मैं कंफर्म.
बारा आहे. ओके, त्यांचे उत्तर अगदी बरोबर आहे. तर तुम्हाला पी के व्ही टीमकडून एक छोटीशी भेट देण्यात येत आहे. या तुम्ही सुद्धा खावा. चला भेटूया. जय श्रीराम. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
श्रीराम दादा, तुम्हाला आम्ही काही प्रश्न विचारू, त्याचे तुम्ही अचूक उत्तर द्यायचं आहे.
अचूक उत्तर आहे. ठीक आहे.
हां, म्हणजे बरोबर उत्तर द्यायचं आहे.
हां हां.
तुम्ही ते दिल्यास आपल्या पी के व्ही टीमकडून तुम्हाला छोटीशी भेट देण्यात येईल.
ठीक आहे.
ओके, तर तुम्ही तयार आहात?
हां.
ठीक आहे. आधी आपलं नाव सांगा दर्शकांना.
माझे नाव अथर्व फटिंग आहे.
अच्छा, कुठे राहता?
हां, मी nagpur मधून बिलॉंग करतो.
अच्छा, सर्व्हिस वगैरे चालू आहे की स्टुडंट आहात?
हां. हां, नाही, मी ग्राफिक डिझायनर आहो.
अच्छा अच्छा.
हां.
तर आपला पहिला प्रश्न, marathi वर्षामध्ये किती महिने असतात?
अचूक उत्तर द्यायचं.
हं, बरोबर एकदम.
अच्छा. marathi वर्षामध्ये
किती महिने असतात?
सोळा.
नाही, <laughs> सोळा नसतात, फार जास्त झाले.
मी म्हणजे म महाराष्ट्रामध्ये नाही शिकलो, मी एम पीमध्ये शिकलो.
अच्छा अच्छा, म्हणजे मराठीविषयी फार असं काही माहिती नाही आहे.
हां, म्हणून मला ॲक्युरेट ॲक्युरेट नाही माहीत. हां हां.
ओके ओके, ठीक आहे. गणपती बाप्पाचे दर्शन केले तर त्या गणपती बाप्पाचे नाव काय? जसं एकदंत असते, वक्रतुंड असते, तसे इथले पण गणपती बाप्पा आहे, त्यांचे नाव काय?
हां. त्यांच्या सिद्धिविनायक.
नाही.
अच्छा.
ओके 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 ओके, ठीक आहे ठीक आहे.
मी इकडे म्हणजे खूप कमी. हां हां.
तर फेब्रुवारी महिना आता जस्ट सुरू झालेला आहे, तर असे कोणते दिवस आहेत की जे डोक्यामध्ये येतात, हायलाईट होतात तुमच्या मते?
हां. तो ब्लॅक डे.
म्हणजे कोणत्या गोष्टीसाठी आपण एक्सायटेड राहतो?
नाही, म्हणजे एक्सायटेड नाही राहत, पण थोडं नर्वस राहतो त्या दिवशीसाठी का खूप गलत झालं होतं ब्लॅक डे ते.
Okay okay, black day. ओके ओके, असं असंच उत्तर पाहिजे होतं.
हां.
आणि पुन्हा एक.
हां. आणि आता फेब्रुवारी महिन्यामध्ये एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज जयंती.
हां, ओके ओके, आम्हाला नाही आहे का हेच उत्तर पाहिजे होतं.
हां हां.
आ, फेब्रुवारी म्हटलं तर व्हॅलेंटाईन डे, मग रोज डे, हे डे, असं नाही का त्या या.
हां हां. नाही नाही.
जय श्रीराम. जय श्रीराम.
जय श्री राम.
नाम बता दो.
मेरा नाम है तापस
अच्छा, और आप कहाँ रहते हो?
सावनेर.
गणपति बाप्पा के दर्शन हो गए?
नहीं हुआ,
मतलब फिलहाल आए हो आप यहाँ पे?
आए हैं दर्शन करने के लिए.
अच्छा अच्छा, ठीक है. तो आपका पहला प्रश्न, तैयार हो आप?
हाँ हाँ.
ठीक है. तो हिंदू वर्ष में जो पहला सन आता है वो कौन सा आता है?
हम्म हम्म हिंदू वर्ष में पहला सन
हाँ, हिंदू वर्ष में पहला सन का नाम.
मैं नहीं समझा.
जैसे अ, दिवाली होती है, होली होती है, वैसे हिंदू वर्ष में.
हाँ, अच्छा अच्छा अच्छा. गणेश चतुर्थी नहीं, पहला फेस्टिवल कौन सा है marathi में? चैत्र महीने का जो फेस्टिवल होता है, चै- वो फेस्टिवल है.
हाँ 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 हाँ, पहुंच गए आप पास में.
हाँ हाँ.
बोलो, चैत्र नवरात्रि का पहला दिन, उसका नाम.
हम्म.
दूसरा प्रश्न ले तो ठीक है, तो दूसरा प्रश्न लेते हैं.
<laughs>
हिंदू वर्ष में कितने महीने होते हैं?
हिंदी वर्ष में बारह महीने होता है.
हाँ, बारह महीने होते हैं.
हाँ.
महीने के नाम बताओ.
पौ चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ़, श्रावण, भाद्र, आश्विन, कार्तिक, अघ्यन, पौष, माघ, फाल्गुन.
चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, हाँ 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 हाँ. अरे वा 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 वा, बोलो जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. जय महादेवाला एक मुलगी पण आहे, त्यांचे नाव काय?
सुंदरी एक है काहीतरी.
हा हा अशोक सुंदरी, बरोबर, अगदी बरोबर.
सुंदरी.
ठीक आहे. काकू, तुमचे नाव?
माझं नाव शकुंतला लोय.
अच्छा, कुठे राहता?
nagpur आत.
अ, हिंदू वर्ष राहते, त्याच्यामध्ये महिने किती असतात?
बारा.
बारा. कोणकोणते?
कोणते?
अच्छा, तुम्हाला माहिती आहे? या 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 या.
वैशाख, श्रावण.
हां हां सिक्वेन्स वाईज सांगा, सिक्वेन्स वाईज.
ज्येष्ठ, आषाढ, श्रावण.
एवढं माहित नाही.
अच्छा अच्छा.
पण म्हणजे काय, पहिलं येतं चैत्र.
हां.
चैत्र, वैशाख, श्रावण, भाद्रपद.
वैशाख.
नाही काय?
आपली पुन्हा म्हणजे येतं कार्तिक.
अच्छा अच्छा.
अश्विन.
माघ, फाल्गुन.
माघ, हा, माघ, फाल्गुन.
ओके ओके जवळ जवळ पुन्हा सांगितलं, फक्त सिक्वेन्स नव्हता. आपलं खूप खूप धन्यवाद. आपलं नाव?
म्हणजे माझं नाव विवेक भलमे. काय म्हणता?
मंडळी. एका जसं की यांनी सांगितलं अशोक सुंदरी आहे, खूप लोकांना माहिती आहेच नाही आता पण की नाही का त्यांना एक मुलगी पण आहे म्हणून.
एक नाही, सहा मुली आहे शंकराला.
जी, सहा.
पाच जणी त्याच्यात आहे, चार जणी.
अं, गंगा जटामध्ये.
ते हे नाही राहते का वर? हा, त्याच्यात आहे.
अच्छा अच्छा अच्छा. बघा, आपल्याला पुन्हा माहिती होते की सहा मुली आहे. बरं बरं, त्यांचे नाव वगैरे माहिती आहे तुम्हाला?
नाव माहित आहे पण आठवत नाही राहिलं आता, आहे की.
अच्छा अच्छा अच्छा. जय श्रीराम. भेटूया. तर जय श्रीराम मंडळी, आपल्यासोबत जुळले आहे तुषार दादा आणि त्यांना आपण दोन प्रश्न विचारू. तर पहिला प्रश्न आपला की सावनेरचे पुरातन नाव काय आहे?
सारस्वतपूर.
तर सारस्वतपूर आहे आणि यांचे एकदम उत्तर बरोबर आहे. सावनेर शहर कोणत्या नदीकाठी वसलेलं आहे?
कोल्हार.
कोल्हार नदी, हे बरोबर उत्तर दिलेलं आहे. कुठे राहता तुम्ही?
इथंच राहतो बाबा.
अच्छा, आदासालाच राहता का? अच्छा, किती वर्षापासून राहता?
बाबा, चाळीस वर्ष झाले.
चाळीस वर्ष झाले. अच्छा, म्हणजे आधी कुठे राहायचे?
हं?
आधी कुठे राहायचे?
आधी तिकडे राहत होतो, बोरुजवाडा.
बोरीजोडा, म्हणजे सावनेरलाच राहत होते. अच्छा, तर तुम्हाला माहिती आहे का सावनेरचे पुरातन नाव काय?
का? नाही, ते नाही माहिती आपल्याला. आबावाडा म्हणा.
अच्छा.
आपल्याला काय समजतं?
अच्छा अच्छा अच्छा.
हे शिक्षणच नाही आपल्याला त्याचं, तर काय सांगा आपण?
सावनेरचे खाण्याच्या पदार्थामध्ये काय प्रसिद्ध आहे? खाण्याच्या पदार्थ जे लोक एकदम आवडीने खातात, काय प्रसिद्ध वाटतं तुम्हाला आदासामध्ये?
हं. आताच्यामध्ये पहिले हे काय, आता काय नाही, कोणतेही दर्शनवाले आले तर ते <clears throat> आपली झुणका भाकर जास्त खातात आता.
हां हा हा, झुणका भाकर.
हो, याच्यावर जास्त तोड आहे त्याची. मग बाकी तर सर्वच खाते, पण याच्यावर जास्त तोड.
हा, हा, हा. झुणका भाकर वगैरे काय करता तुम्ही?
हा, आम्ही आम्ही कास्तकारी.
हा.
रोही रानडुकरं मालच नाही ठेवत.
अच्छा अच्छा.
त्याच्यानं पेरतच नाही जात.
ते तर आहे.
ज्वाऱ्या पेरे, गहू पेरे, सोला व- सर्वच पेरे पहिले, पण आता काहीच नाही. आता आता वीस वर्षामध्ये तर काहीच नाही पेरत.
गेला म्हणजे तुम्ही चाळीस वर्षापासून शेती करता. ठीक. दो हज़ार पच्चीस में महाकुंभ आयोजित किया है, वो कहाँ आयोजित किया है?
वो प्रयागराज में.
प्रयागराज में, बिल्कुल बरोबर उत्तर है आपका.
जय श्री राम.
तर मंडळी, मंदिरच्या मागे एक गुफा आहे आणि इथल्या पुष्कळ लोकांचं म्हणणं आहे आणि आम्ही पण लहानपणीपासून ऐकत आलेलो आहे की एकेकाळी बकरीचं लहानसं पिल्लू या गुफेतून गेलं आणि सरळ रामटेकला निघालं. आता ही गोष्ट काल्पनिक आहे की खरी आहे ते आता माहिती नाही, पण इथे गुफेसारखा छोटूसा रस्ता आहे, थोडा दूर जाऊनच बंद होतो की खरंच रामटेकला निघतो, आतापर्यंत हे नक्की झालेलं नाहीये.
मंडळी, ही आहे बाहुली विहीर. आधीच्या काळी जेव्हा दुष्काळ पडायचा तर त्यावेळीच्या लोकांनी बांधलेली ही बाहुली विहीर, ज्याला पाणी साठवण्यासाठी कामी पडते, जेणेकरून दुष्काळात पण लोकांना पाण्याची समस्या नाही होईल.
तर मंडळी चला आतमध्ये जाऊ. बाहेर खूप जास्त ऊन आहे आणि आतमध्ये जसं जसं आत जातो खूप जास्त थंड वाटत आहे.